न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bharat देश ऊर्जा आयात करणारा नाही तर ऊर्जा निर्यात करणारा देश बनला पाहिजे. भविष्यात इथेनॉलवरील वाहन निर्मिती विकसित होणार असल्याने साखर उद्योगासाठी इथेनॉल निर्मिती वरदान ठरेल. पेट्रोल, डिझेल, गॅस आदी इंधन आयातीसाठी सुमारे सोळा लाख कोटी देशाबाहेर जातात. इथेनॉल निर्मिती वाढविल्यास देशाची मोठी आर्थिक बचत होईल. केवळ साखर उत्पादनावर साखर कारखाना चालविणे जिकरीचे बनले आहे. भविष्यात इथेनॉलचा इंधन म्हणून वापर वाढणार असल्याने इथेनॉल उत्पादन वाढविण्यावर साखर कारखान्यांनी भर दिल्यास कारखान्यांचे अर्थकारण सुधारेल. यातून ग्रामीण भागात परिवर्तन घडून शेतकरी समृद्ध आणि संपन्न होतील. स्मार्ट शहराबरोबरच आता स्मार्ट व्हिलेजेसची निर्मिती झाली पाहिजे. साखर कारखानदारी टिकली तर ग्रामीण भाग आणि शेतकरी टिकेल, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी केलंय. अशोक कारखान्याच्या प्रतिदिन साठ हजार लिटर क्षमतेचा नवीन अल्कोहोल प्रकल्प तसेच प्रतिदिन साठ हजार लिटर क्षमतेचा इथेनॉल प्रकल्प आणि बावीस टीपीएच टन प्रतितास क्षमतेचा नवीन इन्सिनरेशन बॉयलर आदींचे उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आले. अध्यक्षस्थानी कारखान्याचे चेअरमन माजी आमदार भानुदास मुरकुटे होते. कार्यक्रमास आमदार आशुतोष काळे, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, गौतम सहकारी बँकेचे चेअरमन सुभाष कोते, शिवसेनेचे अशोकराव थोरे, शिवसेनेच्या महिला उपजिल्हा प्रमुख राजश्रीताई होवाळ, अशोक कारखान्याचे संचालक मंडळाचे सदस्य व्यासपीठावर उपस्थित होते. गडकरी पुढे म्हणाले की भविष्यात इथेनॉलचा हवाई इंधन म्हणून वापर होणार असून विमाने, हेलिकॉप्टर आदी शेतकरी निर्मित इथेनॉलवर चालणार आहेत. यामुळे अनेक वाहन निर्मिती कंपन्या इथेनॉलवर आधारित वाहन उत्पादन वाढविणार आहेत. त्यामुळे इथेनॉलचे उत्पादन साखर कारखान्यांनी वाढविणे गरजेचे आहे. यापुढील काळात गहू, ज्वारी, मका यापासून इथेनॉल निर्मिती होणार असल्याने या धान्य उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल. साखरेचा उत्पादन खर्च आणि साखरेला मिळणारे दर हे प्रमाण व्यस्त असल्याने साखर कारखान्यांना आर्थिक झळ सोसावी लागते. त्यामुळे साखर कारखान्यांनी यापुढील काळात उपपदार्थ निर्मितीवर भर दिला पाहिजे. साखर कारखाने हंगामी असल्याने सहा महिने चालतात तर त्यापुढील काळात बंद राहतात. हे ध्यानात घेता स्वीट सोरगमपासून इथेनॉल निर्मिती केल्यास गळीत हंगामानंतर साखर कारखाने बारमाही बनतील, असे ते म्हणाले. गडकरी पुढे म्हणाले की माजी आमदार मुरकुटे यांनी उपपदार्थ निर्मिती प्रकल्पावर दूरदर्शीपणा दाखविला आहे. इन्सिनरेशन बॉयलरसाठी स्पेंट वॉश जाळल्याने पोटॅशची उपलब्धता होईल आणि त्यामुळे पोटॅशची आयात करावी लागणार नाही. इंडियन ऑइल कंपनी चारशे इथेनॉल पंपाला परवानगी देणार आहे. त्यामुळे अशोक कारखान्याने इथेनॉल पंप टाकावा, तसेच बायोडिझेल, बायो सीएनजी निर्मिती करावी.
प्रेसमड आणि बगॅस यात पोटॅशची प्रक्रिया करून सेंद्रिय खत निर्मितीही करावी. शेतकऱ्यांनी यापुढील काळात नॅनो युरिया, नॅनो खते यांचा वापर वाढवावा. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन खर्च कमी करावा. त्याचबरोबर एकरी उत्पादन वाढीवर भर द्यावा. गावातलं पाणी गावात, शेतातलं पाणी शेतात यासाठी नदी, ओढे, नाल्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण करून पाण्याची उपलब्धता वाढवावी. शेतीमध्ये सोलर पंपाचा वापर वाढवावा. तसेच ठिबक सिंचनाचा वापर मोठ्या प्रमाणावर करून एकरी उत्पादन वाढवावे. आपल्या शेतमालाची गुणवत्ता आणि दर्जा चांगला नसल्यामुळे फळे आयात होतात. यासाठी शेतकऱ्यांनी शेतमालाच्या गुणवत्ता वाढीवर भर द्यावा. यासाठी उत्तम बीज, उत्तम नर्सरी उभाराव्यात. तसेच कोल्ड स्टोरेज आणि फळ भाजीपाला प्रक्रिया उद्योग उभारून शेतकरी समृद्ध आणि संपन्न करावा, असे आवाहन गडकरी यांनी केले. अध्यक्षीय भाषणात माजी आमदार मुरकुटे म्हणाले की भविष्यात शंभर टक्के वाहनांमध्ये इंधन म्हणून इथेनॉलचा वापर होणार आहे. जगभर इथेनॉलचा वापर वाढत असल्याने इथेनॉल निर्यात होणार आहे. हे लक्षात घेऊन आपल्या कारखान्याने नवीन साठ हजार लिटर प्रतिदिन क्षमतेचा अल्कोहोल आणि इथेनॉल प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. इन्सिनरेशन बॉयलर उभारणी केल्याने स्पेंट वॉश जाळला जाईल, त्यामुळे प्रदूषण कमी होईल. या बॉयलरमुळे दररोज प्रतितास दोन मेगावॉट वीज निर्मिती होईल. त्यावर नवीन अल्कोहोल आणि इथेनॉल प्रकल्प चालविले जातील. यामुळे महावितरणकडून जी वीज खरेदी होते त्याच्या खर्चात बचत होईल. तसेच झिरो प्रदूषणचे उद्दिष्ट साध्य होईल. याद्वारे स्पेंट वॉश जळून मिळणाऱ्या पोटॅशचा वापर सेंद्रिय खतांमध्ये केला जाईल. यामुळे शेतकऱ्यांना रासायनिक पोटॅश खताचा वापर करावा लागणार नाही. इन्सिनरेशन बॉयलरसाठी पस्तीस कोटींचा खर्च आला आहे, तर कंडेन्सेट पॉलिशिंग युनिटसाठी पंधरा कोटींचा खर्च आलेला आहे. असा एकूण पंच्याहत्तर कोटींचा खर्च या नवीन प्रकल्पांसाठी आलेला असून यासाठी जिल्हा बँकेकडून पासष्ट कोटी रुपये कर्ज तर कारखान्याने दहा कोटी स्वभांडवल उभारले आहे. यासाठी सभासद शेतकऱ्यांचे कोणत्याही प्रकारची कपात करण्यात आलेली नाही, अशी माहिती मुरकुटे यांनी दिली. प्रमुख अतिथी आमदार आशुतोष काळे म्हणाले की साखर कारखान्यांच्या तंत्रज्ञानात दिवसेंदिवस मोठे बदल होत आहेत, ते स्वीकारावे लागतील. या नवीन प्रकल्पामुळे डिस्लरी आणि इथेनॉल प्रकल्प तीनशे दिवस चालविणे शक्य होऊन कारखान्याला आर्थिक लाभ मिळेल. मुरकुटे यांचा या वयातील उत्साह पाहून माझ्यासारख्या तरुणांना प्रेरणा मिळते, असे काळे म्हणाले. आमदार सत्यजित तांबे म्हणाले की सध्याच्या काळात साखर हे उपउत्पादन तर अल्कोहोल आणि इथेनॉल हे प्रमुख उत्पादन बनले आहे. हे वेळीच लक्षात घेऊन मुरकुटे यांनी दूरदर्शीपणाने उपपदार्थ निर्मिती प्रकल्पांची उभारणी केली. कारखाना ही मातृसंख्या आहे, याचे भान ठेवून मुरकुटे आणि त्यांचे संचालक मंडळ अशोक कारखाना जबाबदारीने सांभाळतात, असे तांबे म्हणाले. नागपूर येथे कारखान्याचे संचालक विरेश गलांडे आणि ज्ञानेश्वर काळे यांनी नामदार गडकरी यांचा कारखान्याच्या वतीने सत्कार केला. कार्यक्रमात कारखान्याच्या वाटचाल या पुस्तिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच अल्कोहोल आणि डिस्लरी प्रकल्प उभारणी करणाऱ्या मेगा इंजिनिअरिंगचे शरद अभंग आणि इन्सिनरेशन बॉयलर उभारणी करणाऱ्या सिटसन इंडियाचे अमित कुमार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व्हाईस चेअरमन पुंजाहरी शिंदे यांनी केले.
संचालक हिम्मतराव धुमाळ यांच्या अध्यक्षीय सूचनेस सोपान राऊत यांनी अनुमोदन दिले. सूत्रसंचालन आकाशवाणी समालोचक संतोष मते यांनी केले. कार्यक्रमात सभासद, शेतकरी, महिला, हितचिंतक, पत्रकार, वाहिन्यांचे प्रतिनिधी, कारखाना संचालक मंडळाचे सदस्य, अशोक बँकेचे पदाधिकारी, कारेगाव भाग कंपनीचे पदाधिकारी, बाजार समितीचे संचालक, शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य, अध्यापक, कामगार पतसंस्थेचे पदाधिकारी, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.